मसूद अझरचे जे नातेवाईक आहेत त्याचा अख्खा एक ठिकाणा असा होता, कारण पाकिस्तानने असं केलं होतं की दहशतवाद्यांना ते आश्रय देतातच आहेत वर्षानुवर्ष, पण ज्यावेळेला अमेरिकेने ओसामा बिन लादेन विरुद्ध कारवाई केली अमेरिकेतल्या ट्विन टॉवर पाडल्यानंतर, ती कारवाई ती कारवाई अशी केली आणि अर्ध्या रात्रीत ओसामा बिन लादेनचा खात्मा केला.
अबोटाबादमध्ये.
त्यावेळेला पाकिस्ताननी पण त्यातनं धडा असा घेतला, म्हणजे ते वाईट आहे, ते दहशतवादाला आश्रय देतात, त्यांनी अतिरेक्यांना साधारण सिव्हिलियन एरिया किंवा गजबजलेल्या ठिकाणी अशा ठिकाणी आश्रय देऊन तिथेच एखादा मदरसा, एखादं मशीद किंवा अशा गोष्टी आणि वर रिक्रुटमेंट सेंटर अशा प्रकारच्या काही रचना केल्या होत्या. भारतीय हवाई दलाने वैशिष्ट्य असं आहे की हा जो हल्ला केला त्याच्यामध्ये सिव्हिलियन एरिया म्हणजे जिथं सामान्य नागरिक राहतात त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन अतिशय प्रिसिजननी म्हणजे अचूक पद्धतीने हल्ले केले नऊ आणि त्याच्यामध्ये जे जे लोक मारले गेले ते सगळे दहशतवादी होते.